शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Vision News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. Vision News, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
नाशिक महानगरपालिकेच्या कुंभमेळ्यासंदर्भातील विविध विकास कामांच्या अनुषंगाने आज दिनांक 4 मार्च 2025 रोजी महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक मनिषा खत्री यांनी पाहणी केली. या पाहणीत रस्ते, वाहनतळाच्या जागा, भाविकांसाठी होल्डिंग प्लेस, शेल्टर शेड, सांस्कृतिक व धार्मिक प्रदर्शनाच्या जागा, डिजिटल म्युझियमसाठी जागा, नदीकाठावरील रामघाट, रेल्वे स्थानक परिसर, बस डेपो इत्यादींचा समावेश आहे. मुख्य कामांचे मुद्दे: भाविक ग्राम व पार्किंग. संभाजी स्टेडियम येथे भाविक ग्राम आणि पार्किंगची उभारणीसाठी पाहणी. रस्त्यांची कामे. पाथर्डी वडनेर रस्त्याची पाहणी. वडनेर गेटपासून वडनेर गावपर्यंत मिलिटरी क्षेत्रातील रस्त्याची पाहणी. वडनेर येथे वालदेवी नदीवर अतिरिक्त पूल बांधण्याच्या दृष्टीने पाहणी. वडनेर गाव ते विहित गाव, देवळाली कॅम्प, भगूर रोडपर्यंत या भागातील रस्त्यांची पाहणी. इतर संबंधित कामे. बागुलनगर येथील अतिक्रमण काढून व सार्वजनिक शौचालय स्थलांतरित करून रस्त्याची जागा मोकळी करण्याबाबत पाहणी. सौभाग्यनगर ते बिटको चौक, देवळाली कॅम्प रोड रस्त्यांची पाहणी. मालधक्का रोडवर नवीन प्रस्तावित रेल्वे फ्लायओव्हरपर्यंतचे रिसर्फेसिंग, लेव्हल क्रॉसिंग दूर करून तसेच सिटी बस डेपो आणि रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म नंबर 4पर्यंतच्या 60 मीटर बाहेरील रिंग रोडचा उर्वरित मध्यभागी भाविक ग्राम, होल्डिंग प्लेस, पार्किंग म्हणून विकासाच्या दृष्टीने पाहणी. कुंभमेळ्यासाठी ठरवलेल्या ठिकाणांचे नियोजन. सिन्नर फाटा, विष्णुनगर, मनपा हॉस्पिटल, मनपा स्कूल व पार्क यांना कुंभमेळ्यासाठी उपयोगात आणण्याच्या दृष्टीने पाहणी. APMC market परिसरात भाविक ग्राम व मध्य वाहनतळ नियोजन दृष्टीने पाहणी. विभागीय आयुक्त कार्यालयाच्या रस्त्याचा विकास, होल्डिंग प्लेस व शेल्टरची उभारणी दृष्टीने पाहणी. पुणे रोड छत्रपती शिवाजी महाराज प्रतिमेपासून देवी चौक ते रेल्वे स्टेशनपर्यंत येण्याचा मार्ग तसेच रेल्वे स्टेशनपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा जाण्याचा मार्ग विकसन करण्याच्या दृष्टीने पाहणी. रेल्वे स्टेशनजवळील रस्त्यावर अतिक्रमण काढून टाकणे. जेल रोड विकसित करण्याच्या दृष्टीने पाहणी. दसक रामघाट, पुणे रोड व रेल्वे स्टेशनकडून येणाऱ्या भाविकांसाठी स्नानगृहाचे नियोजन व दसक रामघाटाचा पुलाच्या वरच्या भागापर्यंत विस्तार करण्याच्या दृष्टीने पाहणी. संभाजीनगर रस्त्यावर पार्किंग क्षेत्रासाठी योग्य जागा ठरविणे. जेलरोडवरील नाट्यगृहाची जागा येथे प्रदर्शन केंद्र, KNK school व शिकरेवाडी मैदानाच्या अंतर्गत पार्किंग व शेल्टरचे नियोजन दृष्टीने पाहणी. गांधीनगर वसाहत, टाकळी पुणे रोडवरील टाकळी घाटासाठी अंतर्गत पार्किंगची सोय. महानगरपालिका आयुक्तांनी या पाहणीद्वारे कुंभमेळ्यासाठी लागणाऱ्या सर्व विकास कामांवर लक्ष केंद्रित केले आहे. Team vision news, Nashik.